बातमी आहे नाशिकमधून. जॉगिंग ट्रॅकवर ड्रग्ज विक्री सुरू असताना पोलिसांकडून छापा टाकण्यात आलाय. नाशिक पोलिसांची कारवाई. नाशिक पोलिसांची ड्रग्ज प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आली. ड्रग्जसह चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून धडक कारवाई करण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, काय अधिकची माहिती?
नीलम, अतिशय एक मोठी कारवाई म्हणावी लागेल, कारण या आधी सुद्धा नाशिकमध्ये हा ड्रग्ज प्रकरण गाजलेला होता आणि त्यानंतर मध्यंतरीच्या काही काळामध्ये पोलिसांनी कारवाई करत या सगळ्या प्रकरणावरती जे आहे ते आळा घालण्यामध्ये काही प्रमाणात का विना जे ते यश मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. आता आणखीन एक कारवाई अशाच पद्धतीने काल नाशिक पोलिसांकडून करण्यात आलेली आहे. नाशिकमधल्या एका जॉगिंग ट्रॅकवरती ड्रग्ज विक्री हे चालू होती आणि त्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि ऑन the spot या काही लोकांना ड्रग्ज विक्री करताना पोलिसांनी पकडलेला आहे आणि लाखो रुपयांचा मुद्देमाल या पोलिसांनी या लोकांकडनं जे हस्तगत सुद्धा केल्याची माहिती मिळत आहे. या सगळ्या प्रकरणी अधिक चौकशी पोलीस करतायत, कारण हा ड्रग्ज आला होता कुठून, कोणी या लोकांना विकली होती आणि किती दिवसापासून हे लोक ड्रग्ज विकत होते, या सगळ्या अँगलनी पोलीस आता चौकशी करताना बघायला मिळतात.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या माहितीसाठी.